जालन्यात क्रिकेट खेळताना एका खेळाडूचा जागीच मृत्यू. क्रिकेट खेळत असताना हार्ट अटॅक आल्यानं मृत्यू झाल्याचा अंदाज. विजय पटेल असं मृत्यू झालेल्या खेळाडूचं नाव. जालन्यात क्रिकेट खेळत असताना एका खेळाडूचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विजय पटेल राहणार नालासोपारा मुंबई असं मृत खेळाडूचं नाव आहे. जालना शहरातील फ्रेझर बॉईज मैदानावर ख्रिसमस ट्रॉफीचं आयोजन करण्यात आले होते. या ट्रॉफी सामन्यांमध्ये हा खेळाडू खेळत असताना त्याला अचानक हार्ट अटॅक आल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान या खेळाडूचा मृत्यू नेमकं कशानं झाला याची अधिकृत माहिती समोर आली नसली तरी हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय.
माझं नाव अजय आहे. आम्ही दोघं मॅच चालू होती क्रिसमस ट्रॉफी, तर दोघं आम्ही क्रिकेट मॅच खेळत होतो. तर अचानक त्याच्या म्हणजे प्लेअरला माझ्या विजय पटेलला दुखायला लागलं. मग त्याला म्हणजे माहिती नव्हतं, मी पुढे गेलो, मागं वळून बघितलं, अम्पायर बोलला की दुखतं पडलाय. मग अचानक बघितलं आम्ही, नंतर मग आम्ही घाईघाईमध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. मग तेव्हा आम्हाला कळालं की तो म्हणजे त्याला हृदयाचा प्रॉब्लेम आहे वगैरे. मग नंतर ते हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळालं की तो मृत घोषित केला गेला. बस.
दरवर्षीप्रमाणे आम्ही क्रिसमस ट्रॉफी क्रिकेट मॅच आम्ही आयो- आयोजन करत असतो. याही वेळी एकतीस वर्ष होतं आम्ही आयोजन केलं होतं. आज अ, ख्रिस्ती कॅम्प ख्रिस्ती कॅम्पच्या मुलाचा आज मॅच होता त्यांचा सकाळी दहा वाजता. त्याच्यामध्ये विजय पटेल खेळत होता. बॅटिंग करत असताना त्याला अचानक लई काय चक्कर वगैरे आली आणि तो खाली कोसळला. त्यात मग त्याला दवाखान्यात नेण्यात आलं. दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी त्याला मृत्यू घोषित करण्यात करण्यात आलं. त्याच्यामध्ये त्याला अटॅक वगैरे सांगितलं. अटॅक वगैरे येऊन त्याला तो मृत्यू मृत्यू झाला म्हणून त्याच्यानंतर आम्ही मॅच थांबवण्यात आलेला आहे.
खेळाडूचं नाव काय आणि तो कुठला आहे?
अं, विजय विजय पटेल आहे तो. त्याची इथं सासरवाडी आहे बघा. नातेवाईक पण भरपूर आहे त्याचे. राहायला राहायला मुंबईला आहे.
काय नाव आपले?
भोला कांबळे.